नमस्ते. तर पुण्यामध्ये डेक्कनमध्ये कलाकार कट्टा हा पुणे मह नगरपालिकेने एक छानसा उपक्रम चालू केला. इथे आपले कलाकार आपले कला सादरे करू शकतात. तर प पेन्सिल स्केच असेल, नावामध्ये गणपती कसा दिसेल, असे खूप छानशा कला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर चला बघूया डेक्कनमधील हा कलाकार कट्टा. डेक्कनचा रस्ता आहे, खूप वर्दळ असते इकडे. आणि या ठिकाणी हा या ठिकाणी हा कलाकार कट्टा आहे. तर तुम्ही बघता इथे गणपतीचं पेंटिंग चालू आहे, इथं स्केचेस चालू आहेत. तर आपण जवळून बघणार आहोत हा कसा आहे कट्टा.
कारण पीक छान होतं ना. तुम्हाला तेच म्हणणार, बाकीच्या पेक्षा पीक छान होतं. कधी पण ऑप्शनला दोन चार पीक पाठवायचे.
तर खूप छान असं हे कलाकारांसाठी हा कट्टा या ठिकाणी आहे. छान आहे हा कलाकार कट्टा, कलाकारांसाठी खूप सुंदर पर्वणी आहे. तर एकदा नक्की भेट द्या डेक्कन येथील कलाकार कट्टा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आपलाच लाडका योगेश कुंभार.